हा संस्कार इथे घडवला गेला मुलांवर. त्यांना हे सांगितलं गेलं आजच्या प्रोग्राममध्ये की तुमच्या सगळ्या अडीअडचणीमध्ये पहिली गोष्ट म्हणजे कोणाशी खोटं बोलायचं नाही, सगळ्या अडीअडचणी कोणाला सांगायच्या, कोणाशी शेअर करायच्या, तुमच्यासाठी उभी राहणारी व्यक्ती पहिली कोण, हे सगळं जर कुठे सांगितलं गेलं तर ते रिदम डान्स अकॅडमीच्या गुरु पौर्णिमा सेलिब्रेशनमध्ये सांगितलं गेलं. आणि ह्या गोष्टीचा खूप जास्त अभिमान आहे की मी रिदम डान्स अकॅडमीची पार्ट आहे.
नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. GURU PORNIMA. आज गुरुपौर्णिमानिमित्त आपल्या जोगेश्वरीतील रिदम डान्स ॲकॅडमीमध्ये एक वेगळ्या पद्धतीने गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. यामध्ये ज्या पद्धतीने आपले गुरु कोण, तर त्यामध्ये सगळ्यात पहिले गुरु म्हणजे आपले पालक, आपले आईवडील. अशा पद्धतीने त्यांची पूजा करून त्यांना गोडधोड देऊन आपले आईवडील सगळ्यात प्रमुख आपले गुरु आहेत, अशा पद्धतीने या ठिकाणी गुरुपौर्णिमा साजरी झाली. एक अत्यंत वेगळ्या पद्धतीने या रिदम डान्स अकॅडमीने हा कार्यक्रम उपक्रम घेतलेला आहे. यामध्ये शिवाजी खेरनार यांचा हा प्रमुख वाटा आहे आणि त्यांचे विचार आज लोकांना सामाजिकतेकडे घेऊन जात आहेत.
विठ्ठल रुक्मिणीची कास्टिंग केली. आज ते पूर्ण जोगेश्वरी सोडून पूर्ण मुंबईमध्ये विठ्ठल रुक्मिणी म्हणून फेमस आहे. आणि राम लक्ष्मण सीता डोक्यात आले की यांना बनवू शकतो आपण, बरोबर कास्टिंग झाले आणि बरोबर ते सूट झाले त्या गोष्टीसाठी. म्हणजे मी कास्टिंग चांगली करू शकतो. कास्टिंगवरनं आठवलं मला, स्पेशल बॅचच्या पॅरेंट्सना माहिती आहे, तुमचं काय केलं तर ते ॲक्च्युली त्यांचं आता खूप बिझी शेड्यूल आहे. ते दहीहंडी आणि मुंबईचे आपले जे गणपती उत्सव आहे त्याचे चांगल्या पदावरती ते कार्यरत आहेत. ते पद आता ते सांगतीलच. तर दोन्ही पण आता दहीहंडीचा उत्सव पण चालू आहे आणि गणपतीचं पण चालू आहे. सगळ्या मीटिंग्स वगैरे त्यांचे सगळे बिझी शेड्यूलमधून पण त्यांनी आज आपल्याला एवढा वेळ दिलेला आहे. त्यासाठी खरंच शिवाजी यांचे मनपूर्वक पूर्ण संपूर्ण रिदम डान्स अकॅडमीकडून आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. Thank you so much. एक रिदम डान्स अकॅडमी.
आता आपण बघितलं की दोन्ही सर म्हणजे आता रहीम सर म्हणा किंवा हे सर आहेत, यांनी खरं म्हटलं तर मुलांना कळून दिलं की गुरु म्हणजे काय, तर फक्त टीचरच नसते, तर आपल्या आई वडील हे गुरुच असतात. आतापर्यंत मुलांना सगळं गुरुपौर्णिमा आहे तर मुलं काय करतात की आमच्या टीचरला फुलं द्यायचे, आमच्या टीचरला हे करायचं, पण खरं प्रत्यक्ष घरात तुमचा गुरु आहे हे त्यांना आतापर्यंत माहिती नव्हतं. पण ह्या कार्यक्रमामुळे त्यांना कळलं की हा आपल्या आई वडील हेच आपले पहिले गुरु आहेत. त्यामुळे हा उपक्रम केल्यामुळे मला खूप छान वाटलं.
माझं नाव काव्या दिनेश साळवे, मी मनस्वीची मम्मी आहे. सत्या आता ते रामनवमीच्या वेळेला रामचा अवतार घेतला, त्यामुळे सत्या मला पूर्ण जेवढे जोगेश्वरीत आहे किंवा तिच्या व्हिडिओ ज्या व्हायरल झाल्या त्यामुळे ती रामची आई असंच ओळखलं जातं तिला. आणि आता ती खूप खूप thank you तुमच्यासाठी. आणि तुमच्यामुळे तिला सर समजले जात आहे, त्याचा अर्थ कळतोय, ती कशी घरात वागते आणि ती तेवढा सगळ्या मोठ्यांचा आदर करायला शिकते. Thank you.
तर कसं वाटतं? सर्वप्रथम तुझं नाव?
काव्या निलेश तेंडुलकर.
काय सांगशील या उपक्रमाबद्दल?
मला खूप प्राऊड फील होत आहे की मला माझ्या गुरुची पूजा करायला भेटते आणि मला रिदम डान्स अकॅडमीमुळेच हा स्टेज भेटला आहे. सो मला खूप बरं वाटतंय, प्राऊड फिलिंग होत आहे, चांगलं वाटतंय.
म्हणजे मम्मी पप्पांची आपण आरती ओवाळली तुला छान वाटतंय.
हां हां.
अजून एक आपल्याकडे आहे, त्यांना आपण विचारा नक्की काय वाटतंय.
तू सांग, तुझं नाव?
माझं नाव आहे माझं नाव आहे अनिका अनिल साळुंके. मला खूप चांगलं वाटतंय की मी रिदम डान्स अकॅडमीसोबत GURU PORNIMA साजरी करते. इकडे मलाच नाही, फक्त पॅरेंट्स आणि मुलांना पण खूप चांगलं वाटतंय की आम्ही आमच्या गुरुची पूजा करणार आहे. Thank you.
Thank you.
माझं नाव माधुरी किशोर कोतवाल. माझा मुलगा आता सहा महिने झाला ते ह्या अकॅडमीमध्ये जातो, तर खूप छान वाटलं. आज आजकाल मुलांना, प्रत्येक मुलांना माहित आहे, फक्त शिक्षकच हा गुरु आहे, आई वडील हे नाही आहेत, ते फक्त म्हणायपुरते. पण आज रिदम डान्सनी हे करून दाखवलं, खूप अभिमान वाटतो आणि सगळ्यांनाच उदाहरण खूप छान वाटतं. मी तिच्यावरती त्यांचे खूप मनपूर्वक धन्यवाद करते. माझा मुलगा पण नेहमी सांगतो, आमचे सर सांगतात नेहमी, जे येत नाही ना तिथे दहा वेळा फोन करतो, पण करून दाखव. आणि ते मुलांचं म्हणजे सर मुलांसारखं खूप मुलांसारखं वागतात आणि त्यांच्यासोबत करून घेतात, म्हणून खूप छान वाटतं.
मेरा नाम रागिनी है. यहाँ आके बहुत अच्छा लगा कि सर ने इतने अच्छे से सेलिब्रेट किया और सबको ये मैसेज दिया बच्चों को कि आपको सिर्फ गुरु को या पेरेंट्स को ही नहीं, सब अपने बड़ों को रिस्पेक्ट करना चाहिए. सब आपके गुरु, आप जिनसे कुछ भी अच्छा सीखते हो वो सब आपके गुरु.
माझे नाव मंजिरी महेश शिंगण आहे. मी ह्या अकॅडमीमध्ये तीन वर्षापासून आहे. माझी मुलगी काहीच नव्हती म्हणजे तिला आता खूप छान प्रकारे आणि तिला खरं कुमारी रखुमाईचा जो हे दिलाय, मी तर एवढी खूप खुश आहे की माझे आई वडील महाराष्ट्र बाहेरचे, मला गुरु काय हे माहिती नव्हतं. पण thank you so much Rahim sir की तुमच्यामुळे मला आज कळलं, माझ्या मुलांना कळलं की आई वडील ही गुरु असतात आणि ते माझ्या नशिबात नाही आहेत की मी त्यांना नमस्कार करेल. इथूनच ते बघत असतील की माझ्या मुलांना खरंच मी प्रयत्न करेन की माझ्या मुलांना पुढे असेच गुरु लागू दे माझ्या आयुष्यात. Thank you so much.
रिदम डान्स अकॅडमीमध्ये पालक आहेत, त्यांना विचारा नक्की हा उपक्रम काय वाटतं, त्यांच्या मनाला कशा भावना आल्या त्या उपक्रमामुळे, तर आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. सर्वप्रथम तुमचं नाव?
माझं नाव सचिन मिस्त्री. नमस्कार, माझं नाव सचिन मिस्त्री. मी या रिदम डान्स अकॅडमीचा दोन वर्षापासून म्हणजे मी पार्ट आहे. माझी मुलगी या रिदम डान्स अकॅडमीमध्ये शिकत आहे. तर सरांनी जो हा दरवर्षी जो उपक्रम केला, तर यावर्षी त्यांनी नवीन संकल्पना मांडली आहे की कलियुगातील श्रावण बाळ. ही संकल्पना आम्हाला खरोखर खूप आवडली आहे आणि यामुळे मुलांना मुलांच्या मनावर जे बिंबवलं जात आहे की आई वडिलांची सेवा करायची आणि म्हणजे त्यांना म्हणजे त्यांच्याबद्दल चांगला विचार मनात आणायचे वगैरे. कारण आताची जनरेशन आपण बघतोय की काय मुलं कुठल्या मोबाईलच्या ह्याच्यामध्ये काय चाललंय आणि कसं काय चाललंय, त्याच्यामध्ये जे चांगल्या मुलांच्या मनावर बिंबवलं जात आहे त्याचा मला खूप अभिमान वाटतोय. आणि रिदम डान्स अकॅडमीचे जे रहीम सर आहेत आणि शिवाजी खैरनार यांचे पण मी आभार मानतो की त्यांनी हा खरोखर चांगला उपक्रम उपक्रम चालू केला आहे. धन्यवाद.
आपल्याकडे अजून एक पालक आहे सोबत.
धन्यवाद. माझं नाव वनिता सचिन टेकले. माझी मुलगी वयाच्या पाचव्या वर्षापासून रिदम डान्स अकॅडमीची स्टुडंट राहिली आहे. प्रत्येक वर्षी यांच्या संकल्पना नवीन आणि सामाजिक रिलेटेड असतात. तर आजचा हा गुरुपौर्णिमेचा जो कार्यक्रम आहे, गेली दोन वर्ष हे भरवत आहेत. गुरु म्हणजे एक शिक्षक, मार्गदर्शक आणि तज्ज्ञ. एखाद्या विशिष्ट शैलीमध्ये जो परिपूर्ण असतो त्याला म्हणतात गुरु. सरांनी जो गुरुपौर्णिमा सप्ताह हा यावर्षीपासून जो सुरुवात केला आहे, आताच्या विसाव्या विसाव्या शतकामध्ये मराठी भाषा, मराठी सण आणि मराठी संस्कृती कुठेतरी लोप पावत चालली आहे. तर हे हे जे उपक्रम राबवले आहे, आता जो उपक्रम राबवला आहे त्याच्यामुळे या नवीन पिढीला आपले सण, आपली भाषा आणि आपली संस्कृती जपण्यासाठी उत्तम सपोर्ट मिळालेला आहे रिदम डान्स अकॅडमी आणि रहीम तांबोळी यांच्याकडून. आणि मला खूप सरांचा आभार व्यक्त करावंसं वाटतं. Thank you sir.
माझी मुलगी काव्या टेंबुलकर इकडे शिकते, रिदम डान्स अकॅडमीमध्ये शिकते. ह्या आजच्या प्रोग्रामबद्दल किंवा GURU PORNIMA सेलिब्रेशन बद्दल सांगायचं झालं तर घरी आम्ही सगळे सण साजरे करतो, घरी सगळे संस्कार मुलांना देण्याचा प्रयत्न करतो, पण GURU PORNIMA हा सण साजरा केला जातो स्पेशली घरी असं खूप क्वचित होतं आणि तो संस्कार मुलांना मिळणं हे सुद्धा खूप क्वचित घडतं. घरी जेव्हा आपण GURU PORNIMA सेलिब्रेट करतो तर ती देवाची पूजा केली जाते, पण मुलांना हा संस्कार घडवणं की तुमचे गुरु कोण आहे, तुम्ही देवाच्या आधी सुद्धा कोणाला पाहिलं पाहिजे, हा संस्कार इथे घडवला गेला मुलांवर. त्यांना हे सांगितलं गेलं आजच्या प्रोग्राममध्ये की तुमच्या सगळ्या अडीअडचणीमध्ये पहिली गोष्ट म्हणजे कोणाशी खोटं बोलायचं नाही, सगळ्या अडीअडचणी कोणाला सांगायच्या, कोणाशी शेअर करायच्या, तुमच्यासाठी उभी राहणारी व्यक्ती पहिली कोण, हे सगळं जर कुठे सांगितलं गेलं तर ते रिदम डान्स अकॅडमीच्या गुरुपौर्णिमा सेलिब्रेशनमध्ये सांगितलं गेलं. आणि ह्या गोष्टीचा खूप जास्त अभिमान आहे की मी रिदम डान्स अकॅडमीची पार्ट आहे. Thank you so much.